तर गुड मॉर्निंग गाईज. आज तुम्हाला माहितीच आहे काय स्पेशल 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 माणूस आणि स्पेशल माणसाचा स्पेशल बर्थडे आणि तो आपण जाऊन करणार आहे.
कुठं सांगा.
जंगलात, जनावरांमध्ये.
हा का?
हा, बोकाड कापायचं. Car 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 car. Foundation बिउंडेशन लावायचं चालू आहे आणि एक एक डुक्कर तिकडं सुचते. काय ग, काय ग, अं?
मला नको घेऊ.
ये हमारे बहन है, ये हमारे बहन बहुत लाजता है भाई. कैसे लाजता है, हैं? कैसा लाजता है, कैसा लाजता है?
नको, मला नको घेऊ.
ये बहुत ओवर एक्टिंग की दुकान है. 5 रुपए काट ले इसका. हाँ, यही है. हमको मत सिखाइए, हमको मालूम है आपको पार्टी चाहिए.
ये क्या है?
ये देखो, फाउंडेशन लगा ला के गोरे होते हैं और हमको बोलते हैं हमरा तो नेचुरल है भैया, नेचुरल.
फर्स्ट टाइम लावते.
होय होय ओय. सकाळ धरून कोण आपला पप्पा मेकअप करत होता का? हे पण मेकअप लय करती.
काय नाही मी करत मी.
थापी शिनिसती जा ते पेट घेऊन तो अंडाव थाप धाड दिशनी.
काय नाही, मी नॅचरलच आहे, मी नाही काय लावत.
बघू थोडं बघू आपलं वन साईडला आहे.
गोरी गोरी आहे मी, हे बघ.
अच्छा, ठीक है.
है ना?
हं.
किलोभर मेकअप देतो मी तोंडावर.
काही नाही केलं मी अजून, काहीच नाही केलं.
होय होय, म्हटलं आम्ही झूठ आहे काय?
हं.
अरे काय,
मी पण नाही कधी करत आजच.
तर कुठं जायचं सांग की तुला काय आज काय जे पाहिजे ते माग, फक्त माग काय पाहिजे तुला, चल.
10-15 साड्या घेऊन द्या.
किती?
10-15 साड्या, ड्रेस.
होय,
इधर आ ना मेरा बच्चा, तू इधर आ.
मलाही एखादा ड्रेस
पप्पाला फोन कर, मम्मीला तर 10-15 साड्या जिंदगीत घेऊन दिल त्या विचार बर.
मग
मलाही एखादा घेऊन दे.
ए इथं काय वाटप चालू आहे काय शाळेची? ए, घेऊन मला पण घेऊन.
मागतोय म्हणल्यावर काय होईल, घेतलं की बैलच आहे ना.
आणि तुम्हाला काय वाटतं मी का अंबानी अंबानी चावला ते बिजला ते काय?
अंबानी नाही, भाव तर आहे ना.
अरे भाऊ मग काय त्या खिशात बिशात आहे का नाही काय? हा?
त्यामुळेच म्हणतोय ना, मागा काय मागायचं ते.
अरे मागा पण त्याला पण लिमिट असतं काहीतरी.
वहिनीने सांगितले ना, तू वहिनीला बोलला पण मी पण बोलू शकते ना.
हा, तुमचं तोंड कसं उघडतं रे असं 10-15 साड्या कसं म्हणजे कसं बोलू कसं वाटतं तुम्हाला? होय.
काय नाही देऊ शकत का?
हे दुकान विकत घेईन दुकान, पण घेत नाही मनावर मी कुठली गोष्ट घेत नाही.
मग 15 साड्या घ्यायची काय चीज आहे तुमच्यासाठी?
होय.
घ्या, चल लवकर.
चल 200-200 रुपयाचे घेऊ चल.
बाजारात जाऊ 200-200 रुपये. चल, यांना जुन्या बाजारात घेऊन जातो आज मित्रांनो आणि 15-15 साड्या घेऊन देतो. म्हणजे कसं वर्षभर टेन्शन नाही मला. तर मीच आज लय भारी दिसतो असं मला वाटतंय.
क्या बोला तूने?
कसं आहे? तर झाला का मेकअप बिकअप? 250 रुपये दे चल.
कशाची?
केक आणाय. हा.
नाही माझ्याकडे.
ए.
250 रुपयाचा केक आणणार आहे का माझ्यासाठी?
मग काय, मग तू काय अंबानी इंबानी आहे काय? अ?
तुमच्याकडे.
बर्थडे तू सेलिब्रेट करायचा असतो का तिने का त्यांनी करायचं? म्हणजे काय फायदा?
अरे आपल्या या जिंदगीतच काय फायदा नाही. हा होय, बर काय पाहिजे सांग की.
सांगितलं
काय?
10-15.
बस.
लईची अपेक्षा नाही करत, फक्त 10-15ची.
खरं काय तुला वाटत नाही लय होते?
काय नाही, मला हेअरस्टाईलच करायला.
अरे तिचं काय, मी तुला विचारतोय काही 10-15 साड्या लय होते नाही का?
नाही.
नाही.
ठीक आहे.
चालेल, तुला चांगला नवरा भेटो.
भेटणार आहे चांगला.
हा ना?
हो.
बर, the less तुला पण घेऊन 10-15. ए तू काय हिला काय गिफ्ट आणलंय तू?
मी का
हम्म?
दाखवते.
काय आणलंय? मग तू 10च्या बांगड्या आणणार आणि मला म्हणणार पार्टी दे.
10च्या बांगडीत नाहीये.
मग मग
गिफ्टचे पैसे नसतात, 10चे असू, 200चे असू, 2000चे असू.
हा ना, मग हेच माझ्या लागू वाटत.
होई नका.
आता कसं वाटलं आता?
नाही केलं.
हा काय गिफ्ट काय?
तू तर एवढं पण नाही घेतलं गिफ्टचे पैसे नसते.
नाही ना, मी घेणार ना भाऊ. गिफ्टचे पैसे नसतात. गिफ्ट दिलं ना मनाने घ्यायचं असतं, बघायचं नसतं, कळलं का?
हे बघ, तुझ्यापेक्षा ना ह्यांना आवडलंय का नाही हे मॅटर करतं, है की नाही? तुम्हाला आवडलं का वहिनी?
आवडलं ना? आता माझं पण आवडलं, टेन्शन नको घेतो.
गिफ्ट असं घ्यावं, ते 10चं असू 20चं असू, पण आवडलं पाहिजे, कळलं?
ठीक आहे ना, मग मी घेईन ना. बरे, आवडलं का तुला?
माझंच मला
हे काय आई तर नाही, आई तर नाही, नवीन नवीन घेऊन दे.
नवीन होय?
हा,
मग मी काय कमी गिफ्ट आहे का मग?
ते नाही, असं काहीतरी
बास, आयुष्यभर भेटलंय बास.
<laughs>
शॉपिंग करून दे, शॉपिंग करून.
बघूया, चला पुढं बघू आपण काय आम्ही करतोय.
I don't wanna fall in love. I just wanna have some fun, yeah. I don't wanna fall in love. I just wanna have some fun. I don't wanna fall in love, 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 fall in love. I don't wanna fall in love, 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 love. I don't wanna fall in
hi guys, तर आम्ही चाललेलो पिझ्झा खायला खूप दिवसानंतर, खूप दिवस झाले पिझ्झा खाल्ला नव्हता. तर आज आमचा फेवरेट पिझ्झा खायला घेऊन चाललेले आहेत. स्वतःच्या तोंडाने म्हणले, असं मी काय हट्ट बिट्ट केला नाही. तुम्ही लय गैरसमज करताय की मी हट्ट करते, मी अशी आहे तशी, असं काही नाही. स्वतःच्या तोंडाने ते म्हणले की जाऊया, म्हणून मग आता पिझ्झा खायला जाणार आहे. यू आहे का काय बोल?
I don't wanna fall in.
तर आई
सी सूरत आंखों में मस्ती प्यार भरी शर्माए हाय हाय.
तो बोलीशी नाही रे, हे बोली का धोका आहे. पहिलाच पिझ्झाला टाकला मला 500 रुपये.
आता माझ्यावर सांगा त्याला मी नव्हते म्हणले, मी नाही म्हणले, स्वतःहूनच म्हणले की आपण जाऊ खाय.
जा बस.
आयुष्य आवडतं
मग तुला आवडत नाही पिझ्झा? मग तो म्हणणं काय आहे, एकटा खाऊ का?
असं मी बोलले नाही, आवडतो पण मी स्वतःहून विषय नाही काढलेला.
हे खायचं तर आहे तिला.
मी स्वतःहून विषय नाही काढलेला. ह्यांनी म्हणले की जाऊ म्हणून, मग ठीक आहे जाऊ तर जाऊ ना, मग जाऊ तर जाऊ म्हणले मी, बाकी दुसरं मी काय बोलले, मी विषय नाही काढला.
मला माहिती ना तुला आवडतो.
मग हे माझ्यावर ब्लेम नाही दाखवायचं की तू गंडा लावला मला एवढ्याला तेवढ्याला, कळलं का?
नाही, तुझं म्हणणं काय आहे? हा?
जे ते येऊन मलाच बोलतात.
तर कसं वाटतं बर्थडे दिवशी?
सगळ्यालाच मजा यायची बर्थडे दिवशी, कारण एवढी भारी ट्रीटमेंट भेटती ना की तूच.
हा ना? हा.
आणि दुसऱ्या दिवशी सण असतात, इकडून एक तिकडून एक तिकडून एक तिकडून.
<laughs> हा.
एका दिवस आहे आणि एन्जॉय करायचं तेवढ्या दिवशी.
हा.
असं नाही हे नाही करत बड्डे बिड्डे काय नाही, पण मला आवडतं बड्डे म्हणजे लय भारी वाटतं बड्डे बड्डे, कारण त्याच दिवशी सगळं मागेल ते भेटत असतं, म्हणून हौस करून घ्यायची. एकच दिवस असतो वर्षातला.
घरी असताना काय मागितलं होतं का तू?
द्यायचे मला असं काही नाही.
Oh my God, oh my God.
असे तर मी अपेक्षा करत नाही जास्त गोष्टी.
<laughs>
जे खरं आहे ते खरं आहे, असं खोटं
उठालो भगवान, उठालो मेरे को, पहिले दिन ही उठालो तुम.
असं काय नाही, बोलूच देत नाही.
बस. अरे इतके झालं तूच बोलतीये आणि बोलूच देत नाही, हे काय आहे?
असं काय नाहीये, अगोदर पण केलेलं आहे, जसं होईन तसं केलेलं आहे, आता पण करते, आता नवऱ्याची जीव करते.
अय, नाही, नाही.
हा हा
तर म्हणलं नाही का बड्डे म्हणून पहिलं जरा खाऊन पिऊन घ्यावं. मग ते कसं आहे, गणपतीत बड्डे आलाय, आता वरातीत आम्हाला जायचं पण नाचायला मस्त, नंतर बड्डे बिड्डे करून मस्त नंतर निवांत नाचत बसायचं. पुढे पुढे बघतच राहा तुम्ही, आम्ही जरा टेस्ट घेतो आता
पिझ्झाची.
पिझ्झा पिझ्झा पिझ्झा. आणि आम्ही रोज खात नाही काहीतरी, आम्ही किती महिन्यात तर खात असो
लय महिने झाले, 5, 6, 7 महिने झाला, 5 महिने तर सहज झाले असतील.
तरी लय वेळा.
एवढ्या दिवसात ना आता पहिल्यांदा आलो इथं.
फर्स्ट टाइम. आम्हाला स्वतःला वेळच नाही, कारण नुसतं दुकान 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 काम. दीड दोन वर्ष, दीड वर्ष होईल नुसतंच काम करू दे, नुसतंच काम, अजिबात सुट्टी नाही, काय नाही.
फिराय सुद्धा कुठं घेऊन गेलं नाही. माझं दुःख मला माहिती.
<laughs> जाणार हो फिरायला आहे ना, पण जरा टाइम आहे
असं काय नाही, जाणार आहे आम्ही फिरायला, सगळं करणार आहे. त्याला टाइम आहे, फक्त टाइम आहे थोडासा.
भाई. कैसा है, पहला ना बेसिक पक्का करने का, बाद में ऊपर का मजला बांधने का. नहीं तो पहले ऊपर का मजला बांधेंगे ना, तो नीचे डायरेक्ट बिल्डिंग किती जाती है.
सगळ्या गोष्टी.
तो पहले ना बेसिक पक्का करने का, ध्यान में रखो. तर मला काय म्हणायचं होतं माहिती आहे का, तू माझा स्टेटस बघून कसं वाटलं तुला?
या गोष्टी तोंडावर कधी बोललेल्या गेलेल्या नाही. स्टेटसचं ते स्क्रीनशॉट दाखवा इथं काय काय बोललेत असं म्हणलं.
हा, तुम्हाला इथं मी दाखवतो असं असं
मी थोडं पुढं अजून वाचलं असतं तर मला हार्ट अटॅक आला असता. एवढं कधी <laughs> नाही नाही नाही.
म्हणजे मी मनापासून म्हणलं नाही असं म्हणणं आहे का?
हे असेल मनापासून, पण हे तोंडावर कधी बोललेलं नाही आतापर्यंत.
मग मुलांची फिलिंग तोंडावर नसतेच.
म्हणून म्हणलं हे फक्त स्टेटससाठी आहे का असं मला वाटलं. पण परत वाचलं तर हा बाबा हा खरं आहे, ह्या गोष्टी खऱ्या आहेत सगळ्या.
वाटलं काय तुला? काय वाटलं कॅप्सन उचलून टाकला आहे?
हाय, एवढं कधी बोललेले नाही म्हणून मगाशीच वाचता वाचताच म्हणलं होतं, एवढं सगळं मी जर अजून थोडंफार पुढं वाचलं असतं ना खरंच हार्ट अटॅक आला असता.
रडली असती पोलगी.
एवढं ऐकायची सवय नाहीये.
<laughs> नाही पण रिअलिटी जे आहे ते खरं आहे, आहे तर आहे.
मग मला कौतुक करा, चला हाय तर हाय ना, कौतुक करा.
आकांक्षा जाधव कोंबडी बाजव. खाओ खाओ, कैसा लगता है आज का दिन तुम्हारे लिए पहिला घास तुम्हारा. बघा कसा डुकरावाने खातोय, बघा बघा, भारी आहे का? सगळा संपवणार का आता?
एवढं नाही जागा राहील, काही एक दोन पीस जातील.
फक्त बघू ना, मला एकच भेटतोय का? <laughs> एक दोन म्हणता म्हणता पोरी अशाच म्हणतात, सगळा गपागप खात्यात, कॅमेरा ठेवला खाली.
खरं खरं सांगावं खरं.
वय वय दिखता है वैसा पोट नहीं इसका, पोट बहुत बड़ा है अंदर से, कोटा मोठा. मित्रांनो, आले रांगको ज्वेलर्स मध्ये अंगठी घेण्यासाठी. तिच्या मापाची अंगठी घेऊन आलोय. म्हणलं अंगठी बनवूया एक आदल्या दिवशी जरा, दुसऱ्या दिवशी सकाळी सरप्राईज देऊ आपण. चॉईस करतोय आता कुठली. तर मित्रांनो, ही अंगठी मी सिलेक्ट केलेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटते. आता तिला आवडेल का नाही तुम्हाला माहित नाही, बघूयात. पॅक करून टाका.
नाव नंबर लेना.
ठीक है, बिल हो गई अपना, आपण अभी लेके जा रे. केक घ्यायला आलाय, कुठला आवडतोय? मला तर चॉकलेटचा आवडतो, ह्योच घेऊ. होय चाहते कुठला घ्यायचा?
चॉकलेट बघ, फुल चॉकलेट.
हे काय बघतोय?
यातलं शोधतोय मी काहीतरी चांगलं असं.
हे सूट होईल का रे?
नको हे.
हं? नको.
दुसरं बघू काहीतरी. काय गुण हे पण चांगलं आहे, गुंठा मंत्री.
गाव सरपंच घ्यायचा आहे, सरपंच आहेत ते घरचे. गुंठा मंत्री. अरे ते गुंठा नाही, एकर मंत्री आहेत रे.
तुमचा पक्ष कोणता आहे?
आमचा पक्ष कुठलंच नाही. ये दलिंदर.
दलिंदर आईच्या गावात.
हा, घे घे बाई, एक ये दे. किती वर्ष झाले काय शर्ट?
3004.
किती वर्ष झाले मलाच माहित नाही रे, जाऊ दे.
हे घे ना, हे घे ना.
क्वीन का कुछ है क्या ऊपर?
भाई, क्वीनच आहे ना मग हे.
वही है क्या? घे, काढ काढ.
घे.
बारीक आहे का? बारीक काढ त्यातलं. हा बसल, चल.
कितीला आहे हे पण? हो.
अरे काय ते कोणता देणार आहे काय नाही घ्यायचं
अरे घे, चांगलं वाटतंय ते. दाखव.
मग तुला पैसे घालवायचेत माझे.
काय नाही हो, चालतंय, बायकोचा बर्थडे. हॅपी बर्थडे.
बरं बाबा, घे बाबा तू. भाऊ, असले मित्र काही कामाचे नाहीयेत.
ए, बर्थडे बायकोचा.
बघू ना तुझ्या बायकोचे बर्थडे तू काय काय करतोय. लग्न तर होते पहिले.
अरे भाई, Radisson blue.
हा, कळेल कर लग्न.
कळन तुला.
सगळेजण आलेले केक घेऊन. ए रताळे, ह्याच्यामुळे उशीर झालाय सगळा. चल चल.
कुठं जायचं?
ए कुठे? Happy birthday, happy birthday.
झाला वाटतं.
Happy birthday.
Thank you.
वहिनी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
है ना, झाली आहे. डोळे घालतो का फोन?
घाल डोळ्यात घाल त्याच्या. मोकार खर्च झालाय, अर्धी किडनी विकली ना आलो इथं.
ह्याच्यासाठी अर्धी विकावं लागणार आहे जाताना.
हे लाव, मेणबत्त्या लाव.
कुठला हेच लावू काय?
हा लाव, त्याच्यातच लाव ते मेणबत्त्या.
बत्ते पण लावू ना, सगळंच लावू.
त्याच्यावर नका लावू, खाली लावा ते.
नको
कुठं खाली?
अरे ते खाली कशाला राहतील?
लावू, नको लावू, नको लावू, राहू दे.
खाली म्हणजे इथं हो, ह्याच्यावरती.
ते राहत नसतात, ते मॅजिक कॅन्डल आहेत.
नको म्हणलं डायरेक्ट. हे लाव ना.
लाव ना, ते पण लाव ना, मेणबत्त्या पण लाव.
ऐक ना, एका मोबाईल मध्ये आडवा घे, एका उभा घे.
झालं या इथं.
ए, करू का?
हा.
आज जन्मदिन है उसका, जो शायद ना होता तो मैं ना होता. Thank you so much for being in my life.
Happy birthday वहिनी, हॅपी बर्थडे.
हे आमचे एकदम बेकार फोटोग्राफर आहेत.
आम्हाला काही जमत नाही फोटोग्राफी, आम्ही नवीन आहेत त्यामुळे.
ए, कामाला येतो उद्यापासून, मला कामाला ठेव.
हा, याच्याकडे कुठला आहे तू?
ही लाव
काढ ना, तू मोबाईल काढ ना.
एकदम मस्त.
S21 ultra, असा खतरनाक फोन आहे तरी त्याला काही येत नाही.
हा हा,
असं आतमध्येच काढले अरे.
21 नाही, S23 ultra.
S23 ultra आहे.
हा, sorry sorry, it's my mistake.
कमी करतो काय?
Ultra pro max.
Ultra pro max.
काय नक्की
पुढची थोडी थोडी.
खोटचा थोडी थोडी फोटोशूट. गणेश शेठ फोटोशूट. त्यांना का काळे केले पण तू तिथं?
नाही, काळं नाही केलं, लय काळं केलं.
बघा, तुम्हालाच काळे केले त्यांनी. असं कुठं असतंय का? ते करत आले बघायला.
ए भारी आलं, भारी आलं.
आता गाण्याला इथूनच खाली, गाण्या इथून खाली.
अरे केक खातात मी.
केक राहील.
सिरियसली सुद्धा
मी काढतो, मी काढतो.
घ्या बरं, घ्या घ्या घ्या.
विश्वास आहे का ना तुम्हाला माझ्यावर?
हो आहे ना, घ्या.
हा, तुम्ही ना, तुम्ही इकडे थांबा, इकडं.
Thank you so much.
कसं हसायचं का रे?
काय
अरे ते हसायचं म्हणले.
हे व्हिडिओ काढते?
कष्ट कष्ट
बस मस्त, बस लय पोच झाले आज.
लय बहुत झाले. फोटोशूट करू नको वाटतं ना?
हा, अवघड आहे, अवघड आहे, सगळ्यात अवघड आहे फोटोशूट करणं.
हा, अवघड आहे. चेतनला सांग ना कसं वाटतंय लग्न.
ए शिकून घे तू, तुला शिकायचंय ना, शिकून घे.
ए, लग्नाच्या आधी शिकून घे.
बघून तुमचं वैताग आलाय मला.
काय त्याला शिकायची गरज नाही.
सिंगल नाही भाऊ, तू वेटरला बोलव तू.
तसं तू शिकलेला आहे आधीपासून, आमच्यापेक्षा जास्त शिकलेला आहे आणि
हा का?
एक्सपिरियन्स खूप आहे मला.
आमच्यापेक्षा जास्त त्याला एक्सपिरियन्स आहे.
कलरवर जाऊ नको तू, त्याला सगळं माहिती.
हा, त्यांनी कुठं कुठं नाही नाही ते
हळू, एवढं नाही सांगायचं पुढचं.
ते टाकीन युट्यूबला गप्प बाबा.
नाही कट
<laughs>
कट करणार आहे.
चला जेवण करू.
चला जा भोसडे के. अरे वहिनी.
बघ तिकडे.
<laughs>
इथं काहीतरी हे वाटतं रे.
लय विसरलो मी. धर.
लाईव्ह फोटो काढून ठेवले तुम्ही.
ए, आपल्याला गिफ्ट द्यायचे, धर ना मोबाईल.
दे इकडं.
मी गिफ्ट आणले.
अरे तिकडून लय घाण दिसतंय.
10 रुपयाचा कॉईन.
अरे वा, हे थांब थांब, इकडनं ह्या साईडने घेऊ दे. हा.
डोळे बंद कर, डोळे बंद कर.
माझे डोळे बंद करू.
Happy birthday.
मित्रांनो, नाही, 10 रुपयाची आणली होती. बॉक्स चांगला आणला फक्त 100 रुपये यालाच गेले.
5 रुपयाची अंगठी आणली जत्रेतली.
याला 100 गेले. अंगठीचं महत्व ना, याला महत्व आहे.
<laughs>
ते रांकारची याला स्वरात येत नव्हतं.
हा, घे, चल घाल, ओपन कर.
डायमंड आहे, डायमंड, 50 तोला.
खरीच आहे का?
खरीच आहे, मग काय घालणार नाही का?
कस काय माझा हात तर
अरे तर घालतोय.
कस काय एवढं कुठून आले?
हो, पैसा आपने पास.
उजव्या हातात रे.
हे हे फिंगर असतं, रिंग फिंगर हे.
बरोबर आहे, लेफ्ट लेफ्ट, हा बरोबर.
काय म्हणते कुठं?
काय?
बरोबर आहे, घाल ना.
पहिलेच लग्न आहे ना?
हा, घाल, चल घाल. खाली बसून, हा बरोबर आहे. खाली
हे बस, हे बस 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 बस.
हुशार.
बस रे, बड्डेच्या दिवशी तरी मान ठेव.
पण पैसे कुठून आले तुमच्याकडे एवढे?
माझ्याकडे होय?
हा?
किडनी विकली आधी.
या साईडची काढली असेल रे. इकडे पट्ट्या लावलेल्या आहेत, पट्ट्या दाखव इकडच्या.
दुकानावरचं काम बंद, अर्ध अर्ध काम हिला करायला लावणार. पुढच्या किडनीला अजून
पैसा वसूल करावा लागेल ना सगळा आता त्यात गेलेला.
रांका ज्वेलर्स.
चिटकून घेतलं त्याच्यावर त्यांनी.
कसं वाटलं गिफ्ट, कसं वाटलं?
माहित नव्हतं, शपथ मला काहीच माहित नव्हतं याच्याबद्दल.
मित्रांनो, ही जी अंगठी आणलेली आहे त्यांनी त्या अंगठी तुळशीबागेत गेलता, तुळशीबागेतून 10 रुपयाची अंगठी घेतली आणि त्याच्यावर रांका ज्वेलर्स चिटकून घेतलेला आहे.
हो बघा कशी आहे. ए, ते काय म्हणतील बघ तिकडे.
तुम्ही मला बघू शकत नाही, पण माझा आवाज आहे.
खरं मला खरंच विश्वास नाही बसत.
आता काय हीच भाऊ सोनाच्या दुकानात जाती वाटतं मला बघायला. ही खरंच आहे का नकली? ही खरंच खरंच आहे.
हे ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल. बिल दाखव का?
पण कस काय, हे कस काय झालं?
ते नंतर सांगतो मला. चल.
ओरिजिनल आहे, बॉक्स ओरिजिनल आहे, अंगठीचं नाही माहिती.
तर मित्रांनो, आता जेवण जेवण करतो. ती जरा सदम्यात आहे, सदम्यातलं काढतो मी, नंतर भेटू आपण. कसं आहे, पहिली जागा ह्याला जर रे बेली उभारणार आहे. तुषार कुठं बसू त्याला?
इथं घ्या ना, निवांत बस. कोण नाही.
इकडे घ्या.
चला, ऑर्डर दे. पापड बिपड काय खायचं असं सांगायला. चायते काय खायचं तुला?
काही पण चालेल, तुम्ही जे म्हणता.
काय पण चालेल.
नंतर काय नाही.
चिकन बिर्याणी, दम बिर्याणी, कुठली बिर्याणी घ्यायची?
व्हेज.
व्हेज. सगळे पुण्य करायचा विचार केला का? हे दे ना ऑर्डर पटदिशी, तुम्हीच द्या, आम्हाला काय कळत नाही, तुम्ही द्या. द्या ना. हो द्या वहिनी, जरा. कैसा लग रहा है?
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा.
हैं? कशी वाटते माझी चॉईस आवडली का?
भारी आहे, खरंच छान. पण मला नाही खरंच विश्वास बसत नाही. असे वेगवेगळे सरप्राईज भेटत आहे ना. एवढा स्टेटस वाचून निम्म्या सदम्यात गेलते, हे बघून तर अजूनच जास्त. विचारते तुम्हाला, कसं काय, हे काय केलं नेमकं तुम्ही? तुमच्याऐवजी माझ्या रात्री बित्री किडण्या काढून नाही ना घेतलं तुम्ही?
घरी जाऊन बघ.
होय. बघू आता, सांगते आपण सांगू काय केलं, कसं केलं, मला तर काही माहित नाहीये. सांगा जरा.
बघू नंतर सांगा तुला निवांत. बहुत कष्ट किया उसकी वजह से, मालूम है क्या? रात को नाइट ड्यूटी को जाता था मैं. <laughs> हाँ, फिर लड़कों की जिंदगी बहुत अवघड है, बहुत अवघड है.
अवघड आहे.
दुखी दुखी.
पण काय गरज काय होती या गोष्टीची?
जाऊ दे ना.
सांगायचं, बोलायचं तरी असतं ना.
गिफ्ट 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 असतं.
पण तशी परिस्थिती असल्यावर दहा मागे आता नाही आहे ना परिस्थिती तशी मग.
चलता है रे, कुछ लोड नहीं लेने का, मैं हूं ना, हम है, टेन्शन नहीं लेने का बेटा. तू घाबरले का? थरथर का कापते अजून? हा?
हे आम्ही आहे बाहेर.
काय काय ही दोघं गेले, तिघ जण गेलेत बाहेर.